शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्ते. प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. बोलो भगवान शिवशंकर की जय. आई साहेब श्री तुळजा भवानी माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी हो श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज वैकुंठ चतुर्दशीचा उपवास आणि आज माझा प्रदोषाचा पण उपवास होता. मस्त प्रदोषाची पूजा झाली आहे आणि आता मी थोडंसं फराळाचं करेल आणि बरोबर रात्री 11:45 वाजता वैकुंठ चतुर्दशीच्या पूजेची मांडणी आपण सगळेजण करू. माझ्यासोबत तुम्ही देखील या पूजेमध्ये सहभागी व्हा. इतकं छान आणि प्रसन्न वाटते आहे आणि पूर्ण वर्षभरातून वैकुंठ चतुर्दशी हा योग पूर्ण वर्षातून एकदाच येत असतो आणि हा योग म्हणजे भगवान श्री हरिविष्णू आणि भगवान महादेवांची भेट होत असते आणि हा खूप छान आणि दुर्मिळ असा योग आहे आणि याची पूजा करते आहे आणि सगळी सामग्री पण मला भेटली आहे, त्याचा मला खूपच म्हणजे खूप जास्त आनंद होत आहे. आता थोड्या वेळाने खाणंपिणं आवरल्यानंतर मस्तपैकी पूजा मांडूया आणि तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पूजा शेअर्स करते. आज हरिहर भेट होणार आहे. पूर्ण विश्वामध्ये, पूर्ण ब्रह्मांडामध्ये हरिहर भेटीची उत्सुकता सगळ्या काय म्हणतात सजीव सृष्टीमधल्या प्रत्येक जीवाला या भेटीची ओढ लागलेली आहे. तर आपणही पूजेच्या माध्यमातून त्या भेटीमध्ये सहभागी होऊया. माझी सगळी बघा अशी इथे पूजेची तयारी झालेली आहे सगळी. बेल, पुन्हा तुळशीचे पानं वगैरे जे जे काही लागतं ते सगळं मी घेऊन इथे पूजा मांडणी वगैरे करून ठेवलेली आहे. आणि आता वाजून राहिलेले आहे पहा 12 वाजायला 5 मिनटं बाकी आहे. आता बघा, 12 वाजायला 5 मिनटं बाकी आहे, म्हणजे जवळपास 12 वाजायला लागले आहे माझे. आणि आता आपल्याला वैकुंठ चतुर्दशीची पूजा मांडणी करायची आहे. वैकुंठ चतुर्दशी म्हणजे हरिहर भेट. ती या हरिहर भेटीची आपण आता पूजेची मांडणी करूया. खूप छान असा योग असतो हा आणि वर्षातून एकदाच येत असतो. याचं महत्त्व काय आपण व्हिडिओमध्ये पुढे जाणूनच घेऊया. पण चला आधी आपण काय करूया, पूजेची मांडणी आणि पूजेला सुरुवात करूया, कारण 12 वाजायला लागले आहेत. अशी पूजा मांडणी करून घ्यायची असते. बघा, इथे विड्याच्या जोडपानावर गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. पहिल्या ताटलीमध्ये आपल्याला बाळकृष्ण म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंची स्थापना करायची आहे. दुसऱ्या ताटलीमध्ये आपल्याला भगवान महादेवांची स्थापना करायची आहे. दक्षिणोत्तर अशा दिशेने शंख आणि घंटा. तुम्ही कळसाची स्थापना नाही केली तरी चालते. कळस स्थापना यामध्ये नाही, फक्त गणपती मेन गणपती बाप्पांचं हे स्थान ठेवायचं आणि दोघांचे आपल्याला ज्या मूर्ती आहेत त्या आपल्याला पूजायच्या आहेत. तर चला सर्वप्रथम आपण दीप प्रज्वलित करते आणि दिव्याचं पूजन करून गणपती बाप्पांचं पूजन करायचं आपल्याला आणि नंतर आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचं महादेवांचं पूजन करायचं. चला पूजेला सुरुवात करूयात. त्रिपुरारी पौर्णिमेच्या आधीचा दिवस म्हणजे कार्तिकी चतुर्दशी आणि ही कार्तिकी चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखल्या जाते. वैकुंठ चतुर्दशी म्हणून साजरी केली जाते. चातुर्मासामध्ये विष्णू शेषावर झोपत असल्याने त्या काळात विश्वाचा कारभार भगवान शिवशंकरांकडे असतो असे म्हणतात. आणि वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्री शिवशंकर हे विष्णूंकडे येऊन त्यांना कारभार त्यांचा सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी निघून जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकरांची भेट होते असं मानलं जातं. या दिवशी चातुर्मासाची सांगता होते आणि याच दिवशी रात्री शंकराची 1008 नावे घेऊन किंवा 108 नावे घेऊन आणि विष्णूंची सहस्त्र नावे घेऊन किंवा 108 नावे घेऊन बेल आणि तुळस वाहून पूजा केली जाते. विविध मंदिरांमध्ये तसेच अनेक कुटुंबांमध्येही ही पूजा केली जाते. महाराष्ट्राबरोबरच उज्जैन, वाराणसी या शहरांमधील मंदिरात सुद्धा हरिहर पूजा केली जाते. कार्तिकी शुद्ध चतुर्दशीस विष्णू आणि शंकर यांची मध्यरात्री आवळीच्या झाडाखाली भेट होत असते. यास हरिहर भेट असेही म्हणतात. ब्रह्मदेवास 2 पत्नी आहेत, सावित्री आणि धात्री. त्यांच्यापैकी धात्री ही आवळीच्या झाडाच्या स्वरूपात पूजली जाते. वामन अवतारात बळीस पाताळात घातल्यानंतर बळीला दिलेल्या वराप्रमाणे श्री विष्णू हे आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी ते प्रबोधिनी एकादशी या काळात देव पाताळात बळीकडे असतात. त्यामुळे या काळात असुरी शक्तीचा प्रादुर्भाव जास्त असतो व त्यांचा त्रास मनुष्यास होऊ नये म्हणून व्रतवैकल्ये केली जातात. या काळामध्ये विष्णू भगवान आपली पालनपोषणाची जबाबदारी हे भगवान शिवशंकरांकडे सोपवतात आणि वैकुंठ चतुर्दशीत शंकर भगवान हीच जबाबदारी परत विष्णू भगवानांकडे सोपवून तप करण्यास निघून जातात. वैकुंठ चतुर्दशी ही अतिशय शुभ आणि पुण्यप्रद आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची 108 बेलपत्र किंवा सहस्त्र बेलपत्र वाहून पूजा केली जाते. आणि विशेष म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंना ज्यावेळेस आपण बेलपत्र वाहतो त्यावेळेस जप हा भगवान शिवाचा केला जातो. म्हणजेच ओम नमः शिवाय किंवा भगवान शिवांचे नाव घेऊन एक एक बेलपत्र हे भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण केले जाते. आणि त्याचप्रमाणे भगवान शिवशंकरांना 108 तुळशीपत्र किंवा सहस्त्र तुळशीपत्रांनी त्यांचं पूजन केलं जातं. आणि एक एक तुळशीपत्र अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा भगवान श्री हरी विष्णूंचे नाव घेऊन त्यांना तुळशीपत्र हे भगवान शिवांना अर्पण करतात. असा हा सुंदर मिलाप म्हणजेच शैव भक्त त्याचप्रमाणे विष्णू भक्तांचा एकत्रित मिलापाचा हा दिवस. आणि विशेष म्हणजे संपूर्ण जगाचे पालन करता भगवान श्री हरी विष्णू आणि संपूर्ण जगाचा संहार करणारे, संपूर्ण सृष्टीचे पिता असणारे भगवान शिवशंकर या दोघांची एकत्रित पूजा या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हरिहर भेट म्हणून रात्री 12 वाजता केल्या जाते. अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की प्रत्येक कुटुंबामध्ये ही पूजा अवश्य करायलाच हवी.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
कारण महादेवांना आपण महादेवांच्या पूजनामध्ये तुळशीपत्र हे निषिद्ध मानले जाते.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
महादेवांच्या कुटुंबियांच्या पूजेमध्ये तुळशीपत्र हे निषिद्ध मानले जाते. पण संपूर्ण वर्षभरामध्ये हा एकच दिवस असा असतो की ज्या दिवशी भगवान शिवशंकर तुळशीपत्रांचा आपल्या पूजेमध्ये स्वीकार करतात. तर अशा प्रकारे मी छान दोन्हीही भगवानांची पूजा केलेली आहे. त्यांची पंचोपचार पूजा केलेली आहे. त्यांना अष्टगंध, अक्षता, फूल, त्यांच्या आवडीचं पत्र अर्पण केलं आहे. कापसाचा वस्त्रमाळ अर्पण केली आणि त्यानंतर इथून पुढे हरिहर भेटीची जी पूजा असते म्हणजेच भगवान श्री हरिविष्णूंना 108 तुळशीपत्र आणि भगवान श्री हरिविष्णूंना 108 बेलपत्र आणि भगवान महादेवांना 108 तुळशीपत्रांनी त्यांचं नाव घेऊन परस्पर एकमेकांचे नाव घेऊन त्यांच्यावर अर्पण करत आहे. इतका छान असा योग होता. आणि ज्यावेळेस आपण हे पूजन करतो ना त्यावेळेस एक अलौकिक शक्तीची जाणीव ही होत असते.
नमः शिवाय.
आता हे कितपत खरं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू शकणार नाही, पण ह्या पूजा किंवा ह्या ज्या विधी असतात जो स्वतः जेव्हा करतो तेव्हा त्याला काहीतरी अदृश्य स्वरूपात आपल्या सभोवती असणारी शक्ती ही सदैव जाणवत असते.
नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय.
आणि ही पूजा झाल्यानंतर एक छान प्रकारचा एक विधी केला जातो, तो म्हणजे आपण देवांजवळ जो दिवा लावलेला असतो त्या दिव्यामध्ये आपण एकतर भगवान श्री हरिविष्णूंचं किंवा भगवान महादेवांचं जर आपण नामस्मरण करून कंटिन्यू 1 ते 2 मिनटं आपण त्या दिव्यावर कंटिन्यू जर पाहिलं आणि देवांचं शांतचित्ताने नामस्मरण केलं तर काहीतरी आपल्याला अनुभव हा 100% जाणवतो.
नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय.
हा कित्येकांचा असा अनुभव आहे. तर अशी माझी पूजा पूर्ण झालेली आहे. आता मी यावर छान भगवान विष्णूंना बेलपत्र आणि भगवान शिवशंकरांना तुळशीपत्र अर्पण करणार आहे. तर चला मी आता ही पूजा पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे भेटते. महाभारत काळामध्ये भगवान श्रीकृष्णांनी युद्धामध्ये ज्यांचा मृत्यू झाला होता त्यांचे श्राद्ध वैकुंठ चतुर्दशीला केले होते आणि म्हणूनच या दिवशी तर्पण आणि श्राद्ध करणे हे देखील श्रेष्ठ मानले जाते. सद्गुणी, दिव्य पुरुष आणि सत्कर्म करणाऱ्यांना वैकुंठाची प्राप्ती होते. तरी श्रद्धापूर्वक वैकुंठ चतुर्दशी केल्यास वैकुंठात स्थान मिळण्याची शक्यता वाढते. पुराणानुसार या दिवशी शिवाने भगवान श्री शिवशंकरांनी प्रभू विष्णूंना सुदर्शन चक्र दिले होते आणि याच दिवशी शिव विष्णू एका एक रूपात असतात. असे म्हणतात की या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर भगवान महाविष्णूंची वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर भगवान विष्णूंनी स्नान केले होते आणि भगवान शिवशंकरांची प्रार्थना केली होती. या पूजेने भोलेनाथ एवढे प्रसन्न झाले की त्यांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली आणि प्रसन्न होऊन त्यांना वर दिला. आणि याच दिवशी जे विष्णू भक्त किंवा शिवभक्त मनोभावे भगवंताची आळवणी करतील त्यांना वैकुंठात जागा प्राप्त होते.
आता हे तुळशीपत्र मी भगवान महादेवांना अर्पण करते. महादेवांना तुळशीपत्र अजिबात चालत नाही. फक्त आजचा दिवस असा आहे की ज्या दिवशी महादेवांना तुळशीपत्र अर्पण केलं जातं.
मृत्यूनंतर नरकात जावे असे कोणालाच वाटेल बरे, पण आयुष्यभर हाल अपेष्टा सहन केल्यानंतर मृत्यूपश्चात तरी आत्म्याला सद्गती मिळावी असे प्रत्येकाला वाटते.
108 तुळशीपत्र आहेत हे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ती वाट सुकर व्हावी आणि आपण आयुष्यभर चांगले आचरण करतो त्याला आध्यात्मिक एक छान जोड मिळावी म्हणून आपण व्रतवैकल्य हे करत असतो.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम.
वैकुंठ चतुर्दशीचे व्रत हे त्यापैकीच एक आहे. या व्रतामुळे आपल्याला वैकुंठाची प्राप्त होते. त्याचप्रमाणे भगवान श्री हरिविष्णूंचा आणि सोबत भगवान महादेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. दोन्ही भगवंतांचे एकत्रित पूजन केल्याचे अगणित असे पुण्य प्राप्त होते. आणि यापेक्षा सगळ्यात श्रेष्ठ म्हणजे आपल्याला जो मानसिक समाधान, मानसिक आनंद, मानसिक तृप्तता जी मिळते ती काही औरच असते. तर अशा प्रकारे बघा हे संपूर्ण माझं पूजन झालेलं आहे आणि <laughs> याचा तर बघा अशा प्रकारची पूजा झालेली आहे. आणि तुम्हाला आता वेळ दाखवते. हा गुळ शेंगदाण्याच्या लाडवाचा नैवेद्य देखील मी अर्पण केलेला आहे.
बघा किती छान, इतकं छान वाटतं आहे. रात्रीची खूप वेळ झालेली आहे पण मस्त वाटतं आहे, कारण पूजा अगदी मनसोक्त मनासारखी झाली. खूप मस्त अशी पूजा झालेली आहे वैकुंठ चतुर्दशीची. आणि महादेवांना आजच्या ह्या एका दिवशी जे महत्त्व असतं तुळशीपत्र अर्पण करण्याचं, त्याचं एक जे समाधान असतं ते समाधान खरंच जेव्हा आपण अशा काही पूजा करतो ना तेव्हा खरोखर असं समाधान मिळतं मनापासून. थोडासा वेळ आपल्याला लागतो आणि त्याचप्रमाणे कंटाळा येतो, कारण आता रात्री उशिरा आणि त्यातल्या त्यात मी आज इतकी थकली होती, शाळा करून आले, त्याचप्रमाणे प्रदोषाची पूजा होती, माझं अपडाऊन पण आज ठरवलंच होतं आज काही झालं तरी मला आज माझी पूजा झाली म्हणजे झालीच पाहिजे. आणि आपण कोणी नसतो पूजा वगैरे करणारं, आपले ईश्वराला आपल्याकडून करून घ्यायचं असतं आणि त्यांनी आज माझ्याकडून पूजा करून घेतली. खूप मस्त आणि खूप समाधान वाटतंय मनाला. बघा मी तुम्हाला वेळ दाखवते, 8:45 वाजता आहे. साधारण 1 तास लागला पूजेला, आपल्या काही खूप वेळ लागला नाही. आणि इथे समर्थ असा झोपून गेला बिचारा, त्याला आता उठवते आणि माझ्यासोबत बेडरूममध्ये घेऊन जाते. आता सकाळी याची उत्तर पूजा करूयात बरोबर. तर मैत्रिणींनो, असा होता माझा हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. आवडला तर जरूर लाईक करा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.